मला तर उपवास आहे. हे दोघं नवरा नवरी सोबत बसले.
नाही नाही, वहिनी भावांचाच फायदा बाद आहे नुसता काय.
सातच्या घरात.
ए, चल, ए, सुशांत. सुशांत, चल. ए, चल उठ.
तर आम्ही सकाळी आलो तेव्हा आपण मी होतो आणि बेकार रे आणि विसले होतं, त्यातली चावी हरवली. पुन्हा काही चावी तू आहे का?
सध्याला लोड येईल.
पुन्हा काही चावी सांग.
अरे चावी काढलीच नाही पहिली गोष्ट.
मग गाडीची चावी काढली नाही, मग गाडी गेलीत का चावी गेली?
गाडीच गेली.
गाडी गप्पे.
लेंगे, बदला जरूर लेंगे डेढ़ फुटिया.
तर रामकृष्ण हरी मंडळी, तर मित्राचं आहे ना सकाळी 7 वाजता वैदिक पद्धतीने लग्न झालं. त्याला तर काय आम्हाला जाता नाही आलं, पण आहे ना रातचं रीतिरिवाजाप्रमाणे आहे ना 7 फेरं घेऊन पण परत एकदा लग्न होणार आहे. मग त्याला आम्हाला टाइम पोचायचा असेल तर आम्हाला आता कार्यालय निघलं पाहिजे.
तर फायनली एक तास लेट पण थेट आम्ही कार्यालयात निघालेलो आहे. तर कार्यालयात आत्ताशी आम्ही पोहोचलोय. इकडे पार लग्न लागायची बारी आली.
आम्हाला आहे ना ह्या लग्नाला पण यायला उशीर झालता, कारण की आम्ही यायच्या आधी ना नवरदेवाचा परण्या पण झाला होता. आणि नुसता परण्याच नव्हता झाला तर नवरदेव पार स्टेजवरती पण गेला होता. मग जसं आम्ही राजेशाही थाटात कार्यालयात पोचलो, पोचल्या पोचल्या वाटेतच वाटसरूला भेटलो. त्याला कुठं भेटत नाही तर लगेचच वयस्कर माणसांमध्ये मागच्या महिन्यात लग्न झालेला वयस्कर ब्लॉगर भेटला.
हा माणूस इकडे सांधी कोपऱ्यात बसलाय लपून.
रामकृष्ण हरी.
तुम्हाला माहिती तुम्ही लग्नाला आले होते.
डायलॉग झालाच पाहिजे.
नमस्कार. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. तर टाइम ह्याच्या लग्नावर सगळे आले आणि सगळ्यात हुशार आलाय.
तर वरती स्टेजवरती जशी मंगलाष्टका सुरू झाली तशी माझ्या डोक्यात एक टूप पिटली की मंगलाष्टका उरकल्यावरती आहे ना फेकायला करता माझ्या हातात अक्षताच नाहीये. मग काय लगेच अक्षता मागायला सुरुवात केली.
उधार दे थोडे थोडे, उधार दे ना मला आधी व्हिडिओ काढून दे. ए थोडी उधार दे, थोडी उधार दे ना, थोडी उधार दे.
प्रमोशन नाही करायचं. सुशांत म्हणा, उधार तांदूळ घेतले काय?
लवकर हो, सुशांतसाठी भीक मागितली.
याच्या पुढे काय झालं ते तर मी तुम्हाला दाखवणारच आहे हो, पण त्याच्या आधी आहे ना लग्नानंतर सुशांत आणि वहिनीच्या तोंडावर जो आनंद आलता त्याचा एक सिनेमॅटिक शॉट बघा. तर अशारित्या सुशाचं लग्न झालेलं आहे आणि तो आहो या पदवीचा मानकरी पण झालेला आहे. आता इथून पुढं तो पण दररोज 7च्या आत घरात असणार. तर आपला नवरदेव स्वतःच ब्लॉगर आहे म्हणल्यावर त्याच्या लग्नात सगळं ब्लॉगरच दिसते ती. आणि आता आम्ही सगळं मित्र एकत्र आलोय म्हणल्यावर काही ना काही येडचाळ होणारच होत. तर मला स्टेजवरती नवरदेव चावलाय हा प्रकार आहे ना त्या चाळ्यांपुढे डायरेक्ट झिरो आहे. कारण की पोरांनी प्लॅन काय केलाय माहितीये का, त्याच्यात जालीवरची भांडी घ्यायची आणि त्याला एका एकाने जाऊन ती गिफ्ट द्यायची.
अक्षरशः आहे ना नवरदेव आपला होता, पण पोरं नुसती स्टेजवरती भांडी वाजवत हिंडत होती.
ओ ये नाही. सांडशी या बघ, सांडशी घे तर. राडा होणार रात्री, पोरं नाही ऐकत. आज रात्री 8:30 वाजता निमगाव बागेमध्ये.
हॅलो, झालं का जेवण?
तर मित्रांनो, या त्यांना भविष्यात लागणाऱ्या गोष्टी त्यांना आज आम्ही देत आहे.
हा, लवकर.
कळशी, पादुका, पादुका, पादू पादू परत सांडशी कोणा काय रे? सांडशी कोणा काय?
तर अख्खं लग्न एकदम खुशीत आणि आनंदात चालू होतं. तेवढ्यातच बाहेरून खबर आली की मित्राची गाडी चोरीला गेली.
तर आम्ही सकाळी आलो तेव्हा आप्यान मी होतो आणि बेकार रे आणि विसल्या होतं, त्यातली चावी हरवली. पुन्हा काही चावी तू ऐक का?
ऐक ना, सध्याला लोड येईल.
पुन्हा काही चावी सांग.
अरे चावी काढलीच नाही पहिली गोष्ट. चावी गाडीलाच आहे.
मग गाडीची चावी काढली नाही, मग गाडी गेलीत का चावी गेलीत?
गाडीच गेली.
गाडी गप्पे.
अरे मग आता विषय काय?
गाडी चावी काढली होती का पण?
म्हणजे काय गाडी
गाडी गेली भावांनो, गाडी गेली.
गाडी नाही. ए गप्पा आहे बाबा, ए हसायची गोष्ट नाही बाबा.
गाडी गेली नंबर येईल नव्हता.
गाडी इथं लावली होती, इथं कुठं?
गप्पा आहे, यांनी लपवले असणार आहे. तू हिला पावलीत ना?
नाही ना राव, गाडी मी आता काय करणार, गेली मग गेल्यावर गेली ना आता.
मग तू एवढा व्हिडिओ कसं काय काढतोय? असं
ए एवढा
त्याला माहिती गाडीला नंबर येईल नाही अजून, भेटन दुसरी.
काय नाही भेटत, चुरीला कुठून भेटत?
ए आबा, इथं गाडी लावली होती इथंच.
मग कुठे आहे गाडी?
गाडी गेली मारा.
त्या कोपऱ्यात कोणती गाडी?
कोणची?
स्कूटी शेजारी कोणती?
आपलीच वाटत, चला.
ए यांनीच लावलीत. तर म्हणलं तशी ब्लॉगिंग नाही चालू करणार व्हिडिओ.
अरे नाही, अरे
तर गाडी गेली, गाडी गेली. मी व्हिडिओ काढायला माहितला तेव्हाच मला कळलं गाडी गेलेली नाही.
अरे या बघ. ए चावी, ए पिशे हिला.
पिशे नाही रे.
चावी नाही ना पण.
ए ही नाही शरद, शरद ही नाही मग.
आईला भो.
अरे मम्मी,
ही आहे का?
काय रे या बाई, याच्या का चावी सगळी.
ही आहे का? हीच आहे का? अरे हीच आहे का?
नाही, हीच आहे का नाही आई?
अरे ह्याला ह्याची गाडी ओळखा ना.
अरे माही नाही, शरदची गाडी आहे.
मग हा का?
माई गाडी त्याच्यातच आहे.
अरे पण कसला आहे? अरे एकदा एकदा असं लगेच हसत आहे.
ऐक पाय ना.
गाडी गेली बरं का मित्रांनो
काय
ऐक ना, चावी तुझ्याकडेच होती कोणत्या म्हणून?
आपली. मग लगेच कळलं भाऊ यांनी गाडी गेलेलीच नाही.
नाही, गाडी तिकडून लावली लावली.
गाडीलाच होती चावी.
गाडी इथं नव्हती भाऊ, गाडी इथं नव्हती, गाडी तिकडे होती. लकी म्हणजे
सापडला असता डायरेक्ट आता.
भाऊ मग लग्न मग लग्नच झालं असतं.
गेली असती, गेली म्हणायची.
आमचेच.
तर जसं कळली मित्राची गाडी गेली तशी पोटात अक्षरशः गोळा आलता, पण आता गाडी गावलीत म्हणल्यावर पोटातला गोळा गेलाय आणि बुक्काचा तडाखा लागलाय. मग आता आम्ही आतमध्ये जातो आणि दोन घास सुखाचं खातो.
मला तर उपवास आहे. हे दोघं नवरदेव नवरी सोबत बसलेले. नवरदेव नवरी, तुम्हाला भूक लागली का?
बा ना, बारीक बारीक.
मी असं ऐकलं होतं लग्ना दिवशी भूक नाही लागत.
तुला अनुभव असेल हो, ऐकलं होतं नाही, मला अनुभव आहे असं.
मला काय म्हणायचं, तू कशाचा अनुभव घेऊन राहिला?
मी पाहून घेऊन राहिलो सगळं मॅनेजमेंट कसं करायचं.
ऐक ना, त्यो डोळ्यांनीच बघत आहे भविष्यात काय काय करायला लागणार ते.
मग आता तर आम्ही गपचूप खाऊन घेतो आणि हा ब्लॉग लय मोठा झालाय म्हणून ह्याला इथंच थांबवितो. मग ब्लॉग कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि लग्नाच्या ब्लॉगचा अजून पुढचा भाग आणायचा का नाही ते पण नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रामकृष्ण हरी.
1, 2, 3.